एकच ध्यास, सर्वांगीण गुणवत्तेसह खेळातून विद्यार्थी विकास. जिल्हा परिषद शाळा वाघजाईवाडीची शिष्यवृत्ती, व्यक्तिमत्व विकास स्पर्धेसह क्रीडा क्षेत्रात उत्तुंग भरारी. ऐतिहासिक किल्ले वैराटगडाच्या पायथ्याशी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलेली 1 ते 7ची जेमतेम पटाची पण स्पर्धा परीक्षा व क्रीडा क्षेत्रात राज्यस्तरापर्यंत पोहोचलेली शाळा. नैसर्गिक संपन्नतेचा वारसा लाभलेल्या या छोट्याशा गावातील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरापर्यंत यश प्राप्त केलंय. क्रीडा से निर्माण चरित्र का, चरित्र से निर्माण राष्ट्र का या उक्तीप्रमाणे या शाळेतील विद्यार्थिनी श्रेया सावंत हिनं युथ गेम्स 2025 डेरवण, जिल्हा रत्नागिरी इथं रिले आणि शासकीय 14 वर्ष वयोगटात ॲथलेटिक्स स्पर्धेत तसेच यशवंतराव चव्हाण क्रीडा जिल्हास्तरीय स्पर्धेत 400 मीटर धावणे प्रथम क्रमांक मिळवलाय. तसेच हर्षवर्धन निकम यानं महाराष्ट्र राज्य सब ज्युनियर राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत पंढरपूर इथं 50 मीटर धावणे प्रकारात यश संपादन केलंय. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धेत या शाळेनं तालुका स्तरावर वैयक्तिक पाच खेळाडूंनी तर सांघिक लंगडी, थ्रोबॉल प्रथम क्रमांक तर खो खो, रस्सीखेच यामध्ये द्वितीय क्रमांक पटकवलाय. शासकीय 14 वर्ष वयोगटात शासकीय स्पर्धेतही वैयक्तिक आणि सांघिक क्रीडा प्रकारात शाळेनं यश प्राप्त केलंय. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेतही सलग 5 वर्ष 100% निकालाची परंपरा अबाधित आहे. मंथन, NSSE, Wai तालुका प्रज्ञाशोध, अक्षरगंगा, शासकीय चित्रकला, हस्ताक्षर, वक्तृत्व यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्येही विद्यार्थ्यांची कामगिरी कौतुकास्पद आहे. तालुकास्तरीय निबंध स्पर्धेत सई यादव हिनं द्वितीय क्रमांक तसेच प्रश्नमंजुषा स्पर्धेत मुलींनी द्वितीय क्रमांक मिळवलाय. तसेच ग्रामस्थ, पालक, युवक मंडळ यांचंही शाळेला अनमोल सहकार्य असते. ग्रामपंचायतीमार्फत इंटरॅक्टिव्ह बोर्ड प्राप्त झाला असून विद्यार्थी स्वतः याचा वापर करून ज्ञानार्जन करत आहेत. सर्व वर्ग संगणक, अँड्रॉइड टीव्हीसह सुसज्ज असून ऑनलाईन अध्यापनही केलं जातं. स्काउट गाईड पथकाच्या माध्यमातून खरी कमाई, वनभोजन सारखे आदर्श उपक्रमही शाळेत राबवले जातात. विज्ञान प्रदर्शन, वर्षा सहल, एक दिवस शाळेसाठी, वार्षिक स्नेहसंमेलन, योगासन, सूर्यनमस्कार स्पर्धा यामध्ये उत्स्फूर्त सहभाग आहे. स्वर्गीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेत सात विद्यार्थ्यांनी बक्षिसं मिळवली आहेत. तसेच शासकीय कुस्ती स्पर्धेत समीक्षा भोसले, स्वराज कचरे यांनी यश मिळवलेलं आहे. वैष्णवी गायकवाड हिनं शासकीय चित्रकला स्पर्धेत तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावला. तसेच मुलांनी वाई गरवारे हाफ मॅरेथॉनमध्येही भाग घेतला होता. क्रीडा भारती आयोजित जिल्हास्तरीय लंगडी स्पर्धेत सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूल, पाचगणी येथील स्पर्धेत मुलींच्या खो खो संघानं प्रथम तर मुलांच्या संघानं द्वितीय क्रमांक पटकवलाय. या सर्व विद्यार्थ्यांना वाई तालुका शिष्यवृत्ती समन्वयक आणि मुख्याध्यापक प्रकाश रासकर, पदवीधर शिक्षिका ज्योती मापारी, या शाळेचे उपशिक्षक आणि जिल्हा क्रीडा समन्वयक शिवाजी निकम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. ते सकाळी उपक्रमशील समूहाचे क्रियाशील सदस्य आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे, खेळाडूंचे विजयकुमार परीट गट विकास अधिकारी, हर्षवर्धन मोरे गट शिक्षण अधिकारी, साईनाथ वाळेकर आणि विष्णू जगताप शिक्षण विस्तार अधिकारी, निर्मला भांगरे केंद्रप्रमुख, प्रशांत धुमाळ ग्रामविकास अधिकारी, सुषमा कचरे सरपंच, नीता गायकवाड अध्यक्षा शाळा व्यवस्थापन समिती, तसेच दत्तात्रय यादव, विश्वनाथ गायकवाड गुरुजी, अंकुश निकम, दादासो सावंत, रघुनाथ गायकवाड, नितीन उंबरकर यांनी अभिनंदन केलंय.